चंद्रपूर जिल्ह्यातील धाबा गावाला संतनगरी म्हटल्या जाते. परमहंस श्री कोंड्या महाराज यांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झाली आहे. दरवर्षी तेलंगणा, विदर्भ, महाराष्ट्रातील लाखो भाविक कोंड्या महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. मात्र ही संतनगरी अनेक समस्यांनी ग्रासली आहे. धाबा गावाला विभागणाऱ्या लहान नाल्यावरील पूल क्षतिग्रस्त झाला आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहे. लहान मोठा पाऊस आला की या पुलावरून पाणी वाहत असते. याच पुलावरून जिल्हा परिषदेचे चिमुकले विद्यार्थी ये जा करीत असतात. हा प्रवास त्यांच्यासाठी धोकादायक आहे. राजुरा विधानसभा क्षेत्रात धाबा गाव येते. या गंभीर प्रश्नाकडे प्रश्नाकडे प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधीने लक्ष द्यावे अशी मागणी मनोज कोप्पावार यांनी केली आहे.